नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी धनंजय, आपण पाहताय शेती गुरुजी. तर आज आपण बोलणार आहोत ऊसाच्या रुंद सरी लागण पद्धतीबाबत. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर शेती गुरुजी चॅनलवर नवीन असाल तर कृपया शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, कारण आपल्या आपल्या शेती गुरुजी चॅनलवर आपल्याला शेतीविषयक माहिती मिळणार आहे. तर चला सुरू करूया. रुंद सरी पद्धत खूप कमी खर्चिक आणि जास्त उत्पादन देणारी पद्धत आहे. या पद्धतीमध्ये दोन सरीतील अंतर चार ते सहा फूटच्या दरम्यान आपल्याला सोयीनुसार आपण ठेवू शकतो. चार फूट किंवा पाच फूट किंवा सहा फूट या प्रकारे समान अंतरावरील सरी सोडून घ्यावी. या सऱ्यामध्ये एक डोळा पद्धतीने लागण करावी किंवा दोन डोळा पद्धतीने लागण करावी. डोळा वरील बाजूस राहील किंवा डोळा जमिनीच्या समपातळीत राहील याची काळजी करावी. दोन डोळे पद्धतीने आपण लागण करू शकतो. दोन सऱ्यातील जास्त अंतर असल्यामुळे ऊसाची वाढ जोमदार होते, ऊस फुटवे मरण्याचे प्रमाण कमी होते व ऊस उत्पादनात वाढ होते. सरीतील अंतर वाढवत असताना हेक्टरी ऊस संख्या एक लाखाच्या पुढे ठेवण्याचे ज्ञान शेतकऱ्यांना असणे गरजेचे आहे. जादा फुटवे येणाऱ्या जातीसाठी सरीतील अंतर वाढवावे व कमी फुटवे येणाऱ्या जातीसाठी अंतर कमी ठेवावे. चार फुटाच्या पडी पुढील सरी असेल तर आपल्याला बैल अवजाराच्या सहाय्याने मोठी बांधणी करता येणार नाही. यासाठी पॉवर टिलर अथवा मोठ्या ट्रॅक्टरचा वापर करावा. चार ते पाच फुटाच्या सरीमध्ये मोठ्या बांधणीपर्यंत दोन ते तीन सऱ्यांना एक वेळी पाणी द्यावे व नंतर एक आड एक सरी पद्धतीने पाणी द्यावे, म्हणजे पाणी जास्त लागणार नाही. पाच फूट व साडेपाच फूट किंवा सहा फूट सरीतील अंतर असेल तर एक ठिबक सिंचनाचा वापर करावा व प्रत्येक सरीला स्वतंत्र लॅटरल टाकावी. रुंद सरी पद्धतीचे आता फायदे काय आहेत ते पाहूया. बेणे कमी लागते, यामुळे बेणे खर्चात बचत होते, तसेच लागणीस मजूर कमी लागतात, लागवड खर्चात बचत होते. लांब सरी पद्धतीने पाणी देता येते असल्याने तसेच सरीतील अंतर जास्त असल्याने पाणी कमी लागते, जमीन खराब होत नाही, जमिनीत सतत वापसा राखणे शक्य होते. यामुळे शेतकरी बांधवांना ऊसाची वाढ जोमाने होते. ऊसाची ला लागणी यंत्राने करता येते, मोठी बांधणी पॉवर टिलर मोठ्या ट्रॅक्टरने करता येते. ऊस तोडणी यंत्राने ऊस तोडण्यास सर्वोत्तम पद्धत आहे. शेतकरी बांधवांनो, पाच ते सहा फूट अंतराच्या सरीतील पद्धतीत आंतरपीक घेता येते. उदाहरणार्थ कांदा, बटाटा, शुगरपीठ, हरभरा, ताग, दह्याच्या मल्टीन्यूट्रिएंटच्या फवारण्या करताना ऊसामध्ये सुलभ सुलभपणे जाता येते, फवारण्या करता येतात, पीक संरक्षण चांगले करता येते, ठिबक सिंचनाची देखभाल व्यवस्थित करता येते. भरपूर सूर्यप्रका प्रकाश, खेळती हवा मिळाल्याने ऊसाची जाडी चांगली वाढते व वाढ जोमदार होते, उत्पादन वाढते. शेतकरी बांधवांना हेक्टरी ऊस संख्या एक लाख ते सव्वा लाखापर्यंत राखता येते. खोडवा ठेवल्यानंतर पाचट सर्व सऱ्यात पूर्णपणे बसते, यामुळे पाचट आच्छादनासाठी योग्य पद्धत आहे.
आता आपण त्याचे फुटव्यांचे नियंत्रणाबद्दल माहिती पाहूया. हेक्टरी ऊस संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी एक लाख ते सव्वा लाख ऊसाची जाडी वाढवण्यासाठी मोठ्या बांधणीच्या वेळी सात ते आठ महिन्याने जास्त फुटवे काढून टाकावेत. सरीतील अंतरानुसार फुटवे ठेवावेत. मोठ्या बांधणीनंतर पावसाळ्याच्या सुरुवातीला वाळलेले पाचट काढून सरीत टाकावे. ऊसाचे वजन सहा महिने असताना एकदा व आठ महिने असताना दुसऱ्या वेळी पाचट नको असलेले ऊस, मरके ऊस काढावेत. ऊस तुटेपर्यंत पाचट कुजवून कुजून जाते व जमिनीचा पोत टिकून राहतो. पाचट आच्छादनामुळे तणांचे नियंत्रण होते. पाचट कमी जा कमी झाल्यामुळे ऊस तुटल्यावर खोडव्यात पाचट व्यवस्थित बसते, हवा खेळती राहते, रोग व किडीचे नियंत्रण होतोय होते. तर शेतकरी बांधवांनो, रुंद सरी पद्धत ही अगदी उत्तम पद्धत आहे, आपण ही करू शकतो. यामुळे आपली जमीन सुपीक राहणार आहे, कारण आपण जास्त सऱ्या असेल तर शेतामध्ये जास्त पा पाणी देतो आणि त्यामुळे पाणी दिल्यामुळे आपली जमीन सतत ओली राहते. या पाच ते सहा फूट सरी असेल तर आपली जमीन जी मधले शिल्लक भाग असतो तो ओला राहत नाही, तो वाळलेलाच राहतो, त्यामुळे आपली जमीन सुपीक राहू शकते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. धन्यवाद.